तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आधार धारकांसाठी यू आय डी आयने आधार नावाचं नवीन ॲप हे लॉन्च केलेलं आहे आणि या ॲपच्या लॉन्चिंगविषयीची अपडेट ही यू आय डी आयने अधिकृत अकाउंटून दिलेली आहे आणि ती तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर आज आपण पाहणार आहोत या ॲपमध्ये लॉग इन करण्याची step by step process live व त्याचबरोबर या ॲपमधून तुम्हाला आधार संबंधीच्या कोणकोणत्या सर्व्हिसेस या मिळणार आहेत व त्याचबरोबर प्रत्येक सर्व्हिससाठी तुम्हाला किती पैसे हे द्यावे लागणार आहेत याविषयीची सविस्तर माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर हे ॲप इन्स्टॉल करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या प्लेस्टोरवर यायचं आहे. प्लेस्टोरवर आल्याच्या नंतर सर्च बॉक्समध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे आधार. आधार सर्च केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता येथे भरपूर सारे ॲप्स आधार संबंधीचे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यामधून तुम्हाला सुरुवातीचं ॲप आधार हे येथे सिलेक्ट करायचं आहे. हे नीट पाहून घ्या. सिलेक्ट केल्याच्या नंतर हे तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. हे गव्हर्नमेंटचं एक ॲप आहे. इन्स्टॉल केल्याच्या नंतर हे ॲप तुम्हाला ओपन करायचं आहे. आता ओपन केल्याच्या नंतर अशा काही प्रकारचा इंटरफेस या ॲपचा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. यामध्ये आपल्याला काही प्रोसेस आहे ती करायची आहे. स्टेप बाय स्टेप येथे तुम्ही पहा. तर सुरुवातीला आपल्याला दिलेलं जे इथे माहिती आहे इथे तुम्ही पाहू शकता डिस्कवर the key features, यावर क्लिक करून आपल्याला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्टवरती या ॲप संबंधीची माहिती आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे परत एक ऑप्शन पाहू शकता, I am ready with my Aadhaar, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला आता तुमचा आधार नंबर हा टाकायचा आहे. तर मी येथे माझा आधार नंबर हा टाकून आधार नंबर टाकल्याच्या नंतर कनेक्टवर क्लिक करा आणि ज्या टर्म्स आणि कंडिशन्स असतील त्याला ॲग्री करून प्रोसीड करा. प्रोसीड केल्याच्या नंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक एस एम एस सेंड केला जाईल. सेंड केलेला मेसेज सेंड येथे ऑप्शन मिळेल, परत सेंड करा आणि व्हेरिफिकेशन मोबाईल नंबर हा तुमचा चेक केला जाईल. ही एक प्रोसेस यामध्ये आहे, ती प्रोसेस कंप्लीट होत आहे, आपण वाट पाहूयात. प्रोसेस कंप्लीट झालेली आहे आणि तुम्ही येथे पाहू शकता तुम्हाला अशा प्रकारचा ऑप्शन मिळेल, कंटिन्यू टू फेस ऑथेंटिकेशन. तर तुम्हाला आता यामध्ये फेस ऑथेंटिकेशन करायचं आहे. तर आता आपण ते लाईव्ह करून तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे तुम्हाला हे करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता तुम्हाला तुमचा फेस हा एकदम त्या मध्यभागी ठेवायचा आहे आणि तुमच्या फेसवरती लाईट असायला हवी अशा प्रकारचे इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला येथे दिलेले आहेत. आणि त्यानंतर जेव्हा केव्हा स्क्रीन ग्रीन होईल तेव्हा तुम्हाला ब्लिंक करायचे आहेत तुमचे डोळे.
तर अशा प्रकारे तुमचं फेस फेस ऑथेंटिकेशन अशा काही प्रकारे कंप्लीट होणार आहे. कंप्लीट झाल्याच्यानंतर तुम्हाला प्रोसेस यावरती क्लिक करून तुमचा जो सिक्रेट पिन असेल या ॲपसाठीचा तो तुम्हाला इथे टाकून द्यायचा आहे. कन्फर्म केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता या ॲपमध्ये तुम्ही आता अशा काही प्रकारे लॉग इन व्हाल. लॉग इन झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमची आधारवर असणारी प्रोफाईल पिक्चर ही पाहायला मिळेल. त्यानंतर तुमचं संपूर्ण नाव येथे दाखवेल. त्यानंतर तुम्ही पाहू शकता येथे तुम्हाला क्यू आर दिलेला आहे. हा क्यू आर तुम्ही स्कॅन केल्याच्या नंतर तुम्हाला काय पाहायला मिळणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या क्यू आरवर क्लिक करायचं आहे. तुम्ही जेव्हा क्लिक कराल तेव्हा तुम्हाला समजेल की यामध्ये तुम्हाला कशा प्रकारची माहिती ही येथे दाखवली जात आहे. तर मी तुम्हाला शो करून दाखवतो. ते ब्लरच असेल पण तरीही पहा अशा प्रकारचं कार्ड असेल. यामध्ये तुम्ही मार्क मास्क डाटा हा ॲड करू शकता, बायोमेट्रिक लॉक हा देखील यामध्ये ॲड करू शकता. तर यामध्ये तुमचं डिजिटल आधार कार्ड हा तुम्हाला दाखवेल, तुमची I D active आहे की डिॲक्टिव्ह आहे याविषयीची देखील माहिती असेल. त्यामध्ये तुमची डेट ऑफ बर्थ असेल, तुमचं जेंडर असेल, त्यानंतर तुमचा पूर्ण ॲड्रेस असेल व त्याचबरोबर तुमचा आधार क्रमांक देखील यामध्ये असेल. तर त्यानंतर आता आपण पाहूया या ॲपमधून तुम्हाला कोणकोणती सर्व्हिसेस ही आधार संबंधीची करता येणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला किती शुल्क, किती पैसे हे द्यावे लागणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला अशा काही प्रकारे खाली स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता माय आधार अपडेट्स येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही सुरुवातीला पाहू शकता मोबाईल नंबर अपडेट, त्यानंतर address update, name update, email I D update अशा प्रकारच्या सर्व्हिसेस तुम्हाला या ॲपमधून करता येणार आहेत. तर आता आपण जाणून घेऊया की या सर्व्हिसेस करण्यासाठी तुम्हाला किती शुल्क हे लागणार आहेत याविषयीची माहिती. तर आपण सुरुवातीला पाहत आहोत मोबाईल नंबर अपडेट. तर तुम्ही पाहू शकता यावरती आपण क्लिक केल्याच्या नंतर तुमचं जे आहे तुम्हाला किती शुल्क, किती पैसे हे लागणार आहेत याविषयीची माहिती येथे आहे. तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता प्रोसेसिंग टाईम हा आहे तीस दिवसांचा. तुमचा मोबाईल नंबर अपडेट होण्यासाठी तुम्हाला येथे तीस दिवस या ॲपमधून लागणार आहेत. त्यानंतर प्रोसेसिंग फी ही तुम्हाला पंच्याहत्तर रुपये नवीन मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी लागणार आहेत. आणि रिक्रुटमेंट्स म्हणजेच यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला लागणार आहे न्यू मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी न्यू मोबाईल नंबर हा तुम्हाला लागेल. तर नंबर अपडेट करण्यासाठीच्या स्टेप्स काय आहेत या देखील येथे देण्यात आलेल्या आहेत. New mobile number verification, face authentication, make payment and complete of request अशा प्रकारची काही कंडिशन्स यामध्ये असणार आहेत. अशा काही प्रकारच्या स्टेप्स यामध्ये तुम्हाला असणार आहेत. सुरुवातीला मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी तुम्हाला न्यू मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन करायचं आहे, त्यानंतर फेस ऑथेंटिकेशन करायचं आहे, मेक पेमेंट म्हणजेच पेमेंट पे करायचं आहे आणि त्यानंतर तुमचं कम्प्लिशन ऑफ अ रिक्वेस्ट याची जी प्रोसेस आहे ती कंप्लीट करायची आहे आणि त्यानंतर तीस दिवसांच्या कालावधीमध्ये तुमचा मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक आहे तो होणार आहे. आणि जर तुम्हाला आता लिंक करायचं असेल तर येथे कनेक्टवर क्लिक करा आणि दिलेली स्टेप्स फॉलो करून तुम्ही तुमचा नंबर हा अपडेट करा. हे काही खूप अवघड अशी गोष्ट नाही. येथेच अपडेट कसा नंबर करायचा याविषयीची माहिती आहे, त्यामुळे तुम्ही ही माहिती पाहूनच तुमचा मोबाईल नंबर या ॲपमध्ये अपडेट करू शकता.
तर आता आपण पुढे पण देखील पाहूया की यामध्ये कशा प्रकारच्या सर्व्हिसेस तुम्हाला आहेत. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता ॲड्रेस अपडेट आहे, पण हे जे फीचर आहे या ॲपमध्ये अजून तरी स्टार्ट झालेले नाही. हे येण्यासाठी थोडा वेळ आहे. येथे तुम्ही पाहू शकता माहिती coming soon, this features is coming soon, it is development phase. म्हणजेच हे जे प्रो हे जे ऑप्शन आहे ते एक डेव्हलपमेंट फेजमध्ये आहे. अद्याप तरी हे जे ऑप्शन आहे ते पूर्णपणे तयार झालेलं नाही, त्यामुळे हे काही आधारधारकांच्या सेवेत आलेलं नाही. आणि जशा प्रकारे हे ऑप्शन आहे तशाच प्रकारे हे खालचे तीनही ऑप्शन, ज्यामध्ये नेम अपडेट असेल, ईमेल I D update असेल, हे देखील प्रोसेसिंगमध्येच आहेत आणि यांना देखील वेळच लागणार आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता, येथे पाहू शकता कमिंग सून, येथे तुम्ही पाहू शकता कमिंग सून. तर सध्या तरी या ॲपमधून तुम्हाला फक्त एकच सर्व्हिस आहे आणि ती आहे मोबाईल नंबर अपडेट. म्हणजेच या ॲपमधून तुम्ही आधार संबंधीची फक्त मोबाईल नंबर अपडेट हा सध्यांतरित करू शकता आणि बाकी जे फीचर्स आहेत त्यासाठी आतापर्यंत या ॲपवर काम सुरू आहे. ज्या काही वेळेस ॲपवर काम संपेल त्यावेळेस या सर्व्हिसेस तुम्हाला देखील करायला मिळणार आहेत. आणि त्यानंतर खाली ॲपविषयीची माहिती आहे आणि बरीच सारी माहिती आहे की ज्यामधून तुम्ही तुमचा पिन हा देखील चेंज करू शकता या ॲपसाठीचा. तर ही होती या ॲपमधील सविस्तर माहिती. या ॲपमध्ये लॉग इन कसं करायचं व कोणत्या सर्व्हिससाठी तुम्हाला किती पैसे हे असणार आहेत याविषयीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.